माता की। हम सब, हम सब भूलना नहीं, पाकिस्तान बाप तेरा है हिंदुस्तान, भूलना नहीं है पाकिस्तान।
तू मसल कर मर जाएगा, तेरी पाकिस्तान की जनता पानी के लिए तरस जाएंगी. मित्रों, भारत को
लाखनीत सर्वधर्मीय पहलगाम निषेध मोर्चा.
माता की। हम सब, हम सब।
लाखनीत 30 एप्रिलला पहलगाम हल्ला निषेध मोर्चा. मोर्चात हिंदू, मुस्लिम, बौद्ध बांधवांचा सहभाग. छत्रपती शिवाजी महाराज चौकात सर्व हुतात्म्यांना सामूहिक श्रद्धांजली. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथील बेसरण व्हॅलीत 22 एप्रिलला लष्करी तोयबा पुरस्कृत TRF resistance front या संघटनेच्या 5 इस्लामी आतंकवाद्यांनी M4 carbon व AK-47 ने भारताच्या विविध भागातून आलेल्या पर्यटकांवर अमानुष गोळीबार केला. या गोळीबारात 26 हिंदू, 1 मुस्लिम आणि 1 ख्रिश्चन असे 28 भारतीय मारले गेले. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी लाखनी येथे विविध सामाजिक संघटनांच्या वतीने पाकिस्तानी आतंकवाद्यांचा निषेध नोंदविण्यासाठी मोबाईल व टॉर्च रॅलीचे आयोजन आज 30 एप्रिलला करण्यात आले. हा मोबाईल टॉर्च मोर्चा संध्याकाळी 5 वाजता पेट्रोल पंप जवळील हनुमान मंदिरातून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत सुरू झाला. बसस्थानक मार्गे मोर्चाची सांगता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे झाली. या चौकामध्ये सर्व मृतात्म्यांना सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली.
माता की। हम सब, हम सब भूलना नहीं, पाकिस्तान बाप तेरा है हिंदुस्तान, भूलना नहीं है पाकिस्तान।
ठिकाणी निषेध सभा घेण्यात आली. सभेच्या अध्यक्षस्थानी शिवराम गिरेपुंजे, तर प्रमुख अतिथी म्हणून युनुस अकबानी, मनोज टहलानी, शेषराव वंजारी, कॅप्टन रवींद्र गायधणे व वैद्य यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही सभा संपन्न झाली. निषेध मोर्चात लाखनी तालुक्यातील सर्व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, सर्व धर्मीय हिंदू, मुस्लिम, बौद्ध व सिंधी बांधव तसेच सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शहरातील सर्व व्यापारी प्रतिष्ठान 5 ते 9 बंद ठेवून पहलगाम हल्ल्याचा निषेध करण्यात आला.